मुंबईस्थित सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र तसेच प्रसिद्ध लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते श्री अनिल वासुदेव तावडे यांना राष्ट्रीय विश्वकर्मा जीवनगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस कोल्हापूर येथे प्रदान करण्यात आला. श्री तावडे यांच्या सातत्यपूर्ण सामाजिक कार्यसेवेतील योगदानाबद्दल आमदार श्री सतेज पाटील यांच्या हस्ते शाल, सन्मानचिन्ह व मानपत्र देऊन हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. राजर्षी शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्नाव्या जयंतीचे औचित्य साधून राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्र व जागृत नागरिक सेवा संस्था महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय पातळीवरील पुरस्कार प्रदान समारंभ रविवार सत्तावीस जुलै रोजी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी महाराष्ट्र विधान परिषदेचे गटनेते आमदार सतेज पाटील, सहाय्यक आम- कामगार आयुक्त विशाल घोडके, कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे, दत्तोपंत ठेंगडी केंद्रीय श्रमिक एवं शिक्षा बोर्ड पुणे विभागाचे चेअरमन डॉक्टर रविकांत पाटील, निर्मिती विचार मंचचे अध्यक्ष अनिल म्हमाने, राजयोगिनी ब्रह्माकुमारी सुनीता दिदीजी आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध राज्यातून अनेक गुणवंत कामगार तसेच विविध आस्थापनेतील पदाधिकारी, संस्था प्रमुख, समाजातील उच्चपदस्थ मान्यवर पाहुणे यांनी बहुसंख्येने उपस्थिती दर्शवली. कार्यक्रमातील समाधान आणि उल्हासाच्या वातावरणाने संपूर्ण सभागृह आनंदाने भारून गेला होता. गेली पाच दशकं श्री अनिल तावडे हे चतुरस्त्र लेखन तसेच सामाजिक कार्यातून अनेक उपक्रम राबवत आहेत. धार्मिक मंदिर व्यवस्थापन सेवा कार्य, रक्तदान संकलन शिबिरे, अवयवदान, देहदान, नेत्रदान, त्वचादान विषयी जनजागृती, त्याचप्रमाणे कामगार कल्याण मंडळाचे संलग्न उपक्रम, स्थानिक आरोग्य शिबिरे, वृत्तपत्र लेखन, दिव्यांग उन्नती, कोकणात वाचनालय पुस्तके भेट, रुग्ण केंद्रास रुग्णोपयोगी साहित्य, विस्मरण निवारण, पर्यावरण प्रकल्प, वृद्धाश्रम आर्थिक मदत, कर्करुग्णांना धान्यदान, निराश्रित निराधारांना मदत कार्य, तसेच वंचितांना वह्या दप्तरे वाटप, कथा, कविता, एकांकिका, नाट्यलेखन, दिग्दर्शन, दूरदर्शन टेलिफिल्म, नाटके, गीतलेखन, वाद्यवृंद, सूत्रसंचालन, आकाशवाणी कथावाचन, मालवणी सांस्कृतिक उपक्रम, सामाजिक समस्या निवारण, आदिवासी पाड्यात मदत कार्य, वृक्षारोपण, चरित्रलेखन, फोटोग्राफी, व्हिडिओ शूटिंग कार्यशाळा, चित्रपट गीत समीक्षण, वृत्तपत्र लेखन, ज्येष्ठ नागरिक कल्याण उपक्रम इत्यादी अनेक सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक कार्यात पुढाकाराने निरपेक्ष योगदान देत आहेत. या सन्मानाबद्दल श्री अनिल तावडे यांचे मुंबई व कोकणातील विविध स्तरातून अभिनंदन होत आहे.